नमस्कार, आपका Indian Headline News नेटवर्क में स्वागत है।
संपादक तुषार कमल पचने मेरे साथ इस वीडियो में बने रहिए।
भाऊ, मला सांगा, ही नगरसेवकात आपण अ, रिंगणात उभे आहात, ही मामा भाच्याची लढाई समजायची काय?
कसं आहे, माझे विरोधी उमेदवार आहेत, त्यांची आई ही देशमुखची मुलगी आहे आणि त्यांच्याशी संबंध माझे पंचवीस तीस वर्षापूर्वी माझे संबंध आहेत. मी त्यांच्या घरी सुद्धा नेहमी जायचा नगरसेवक असताना, त्यांचीही खूप मदत स्वतः मी केलेली आहे. म्हणून त्याची आई मला भाऊ म्हणायची आणि मी त्याला बहीण म्हणायचा. त्या ज्ञानात हा माझा भाचा होतोच. माझे संबंध पंचवीस तीस वर्षापासून त्याच्या घरी आहेत, त्यांना परिवाराला खूप मदत केलेली आहे. परंतु पैशाच्या जोरावर मागील तीन ते चार वर्षापासून तो माझ्याशी बोलत नाही, तो कधी तुम्हाला मामा म्हणत नाही. त्यामुळे विरोधी विरोधी लढण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. मी आपल्या पद्धतीने लढा, मी आपल्या पद्धतीने लढतो, असा माझा विचार आहे.
नमस्कार, इंडियन हेडलाईन मध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आलो आहोत माजी नगरसेवक राजेश भाऊ देशमुख यांच्याकडे. यांच्याकडून जाणून घेऊया अ, यांचे काय प्रतिक्रिया आहेत.
नमस्कार, मी राजेश लक्ष्मणराव देशमुख, प्रभाग क्रमांक पाच अ गटामध्ये उमेदवार आहे. मी मागील नऊ वर्षापासून या वार्डाचा नगरसेवक नाही. नगरसेवक नसताना सुद्धा मी मागील नऊ वर्षापासून सतत कंटिन्यू निरंतर वार्डात फेरफटका मारायचा. प्रत्येक वार्डातील प्रत्येक लोकांच्या संपर्कात मी होतो आणि वार्डातील प्रत्येक लोकांच्या सुखदुःखात, म्हणजे लग्न असो, मंडप असो, मरण असो, मी प्रत्येक कार्यक्रमात जातीने हिरीने सर्वात भाग घ्यायचा. आणि माझ्याकडे नऊ वर्षाच्या कार्यकाळामध्ये बरेच वार्डातील लोक माझ्याकडे यायचे, त्यांचे सर्व काम जात म्हणजे ताकदीने जाऊन करून द्यायचे. आता उदाहरणार्थ संजय गांधी, श्रावणबाळ अशासारखे जवळपास दीड दोनशे गरजू व्यक्तींच्या घरी जाऊन स्वतःच्या पैशांनी मी फार्म विकत नेले, ते फार्म भरून दिले आणि ते फार्म तहसीलला पेट करून दीड ते दोनशे लोकांना मी त्या योजनेचा लाभ मिळवून दिला. एवढंच नव्हे तर तहसील कार्यालयामध्ये बी पी एल आणि अंत्योदयचे कार्ड मी लोक पन्नास ते साठ लोकांना बी पी एलचे अंत्योदय कार्ड म्हणून त्यांच्या घरी बनवून दिले. आणि तुमसर शहरामधील जेवढेही सरकारी कार्यालय आहेत, विद्युत विभाग, पोलीस स्टेशन, तहसील ऑफिस, नगर परिषद, हॉस्पिटल, सरकारी दवाखाना या संबंध संबंधामधले कोणतेही काम जेव्हा माझ्याकडे माझे मतदार बंधू आणि भगिनी घेऊन आले, मी तात्काळ त्यांच्यासोबत गेलो, त्याला आपल्या गाडीवर बसून गेलो आणि ताबडतोब तातडीने जाऊन त्यांचे काम मी करून दिले स्वतः जाऊन जातीने.
असे बरेच कार्य मी उल्लेखनीय कार्य माझ्या संप वार्डामध्ये प्रभागामध्ये केलेले आहेत.
तर भाऊ, मला सांगा की आपण आता आपण थोडंसं दोन हजार सोळा पासून थोडंसं येऊया. तर दोन हजार सोळा मध्ये आपण अं, आपल्याला अं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली होती. उमेदवारी दिल्यानंतरही आपण फॉर्म विड्रॉल केला.
हो,
तो कशासाठी आपण केला?
काय झालं, मागे मी दहा वर्षे लगातार या प्रभागाचा नगर नगरसेवक होतो आणि बरेच काम मी कंटिन्यू लगातार करत आलो आहे. परंतु दोन हजार सोळा मध्ये काही लोकांचा सूर निघाला जो पुन्हा आज निघत आहे, नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे. मग मला असं वाटलं ना की खरंच आपण नवीन चेहऱ्याला संधी दिलीच पाहिजे, म्हणून मी नवीन चेहऱ्याला संधी देण्याकरता मी फॉर्म परत घेतला. मला अशी अपेक्षा होती कदाचित हा नवीन चेहरा येईल आणि मी जेवढे काम केले त्याच्यापेक्षा जास्त काम करेल असा मला अपेक्षा होती. परंतु झालं असं, माझ्या प्रभागातील सर्व जनतेला माहीत आहे की हे नगरसेवक जे भाजपाशी संबंधित आहेत ते कधी पाच वर्षे वार्डात फिरकलेच नाही आणि कधी कोणाच्या कामामध्ये गेले आले नाहीत, कोणतेही त्यांनी फॉर्म भरणे किंवा काही काम करणे असं करून दिले नाहीत.
पण मला असं स्थानिक सू- सूत्रांच्या माहितीनुसार असं माहीत झालं की बुवा आपण अ, धान खरेदी केंद्र आपले होते ते कोण- आणि आपल्यावर कोणाच्या तरी दबाव होता, कोणत्या राजकीय वरिष्ठ नेत्याचा दबाव होता, त्यासाठी आपण अ, आपला फॉर्म म्हणजे विड्रॉल केला, नाहीतर तुमचे धान खरेदी केंद्र बंद करण्यात येईल असंही म्हणजे सांगण्यात येत आहे.
माझा धान केंद्र नव्हता, माझ्या लहान भावाचा धान केंद्र होता, त्याच्याशी माझा कसलाही संबंध नाही. माझा व्यवसाय आणि माझ्या लहान भावाचा व्यवसाय हा स्वतंत्रपणे वेगळा आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी कोणाच्या दबावामध्ये कधीही येत नाही. माझ्या मनाला पटलं की बाबा नवीन चेहऱ्याला आपण संधी दिली पाहिजे, तोच एक मुद्दा होता, म्हणून मी स्वखुशीने माझा फॉर्म विड्रॉल केला आणि नवीन चेहऱ्याला कार्य करण्याची संधी दिली, एवढंच खरं.
पण अ, मागे आपण बोलला होता की बुवा म्हणजे जे आपले प्रतिस्पर्धी आहेत आणि भाजपाचे आता ते रिंगणामध्ये आहेत, त्यांचं म्हणणं असं होतं की बुवा म्हणजे आपण मला अ, शब्द दिला होता, मला शब्द दिला होता की बुवा आता मी उभा होतो आणि नंतर तुला मी मदत करेन, पण आपण त्या रिंगणात उतरलं, काय सांगा?
<laughs> वारंवार खोटापणा, जे खरं आहे तेच बोलावं ना. दोन हजार सोळाला ती तिकीट ऑलरेडी भारतीय जनता पक्षाचे रजनीश लांजेवार यांना भेटली होती ना, हा कुठे आला होता मध्ये? त्याचं नावच नव्हतं ना, नऊ दहा वर्षामध्ये हा राजकारणात नव्हताच ना.
माझ्या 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 आईची मनधरणी केली आणि मग मी अं, माझ्या आईला शब्द दिला होता, वचन दिला होता, असं आपले प्रतिस्पर्धी म्हणत आहेत का?
याचा नाव नव्हतं. ही गोष्ट एकदम सत्य आहे, त्याला मी मानतो, हे सत्यच आहे ना. पण ही गोष्ट केव्हा होती? हे दोन हजार सोळाचे पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर जेव्हा कोविड कार्य सुरू होता आणि नव्याने हे निवडणुका होणार होत्या, हे नवीन जे आज दोन हजार पंचवीसला निवडणूक होत आहेत, ह्या निवडणुका तीन वर्ष आधी होणार होत्या. तेव्हा मी त्याला बोललो होतो, त्याच्या आईला बोललो होतो, त्याची आजी म्हणजे त्याची आई म्हणजे माझी बहीण. मी त्याला तीन वर्ष आधी तिला बोललो होतो की बाई, मी मागचा इलेक्शन मी लढलेलो नाही, आता मला हा शेवटचा इलेक्शन लढू दे, नंतर मी इलेक्शन लढणार नाही आणि पुढला चान्स मी माझ्या भाच्याला देईन. ही गोष्ट केव्हाची आहे? तीन वर्षापूर्वीची. हा नवा इलेक्शन होणार होता त्यासाठी होती, दोन हजार सोळाची नाही. कारण की दोन हजार सोळामध्ये ऑलरेडी रजनीश लांजेवार यांना भाजपाची तिकीट गेलेली होती, तेव्हा हा राजकारणात नव्हता.
राजकीय वारसा असणारे म्हणजे आपलीच म्हणजे आपणच टिकवून ठेवायचे, आपल्याच घ- आपल्याच घरी राहावं असा आरोप सुद्धा आपल्यावर करण्यात आला आहे. तर पंचेचाळीस वर्षाचे हिशोब काय?
अगदी बरोबर आहे. मी अभ्यंकर नगरमध्ये राहतो दादा. आता पंचेचाळीस ते वर्षाचा इतिहास मला विचारतात, मी सांगतो ना. आमच्या अभ्यंकर वाडाचे श्री भिवरामजी मलेवार हे दहा ते पंधरा वर्ष नगरसेवक होते. त्यानंतर श्री विलासजी देशमुख हे पंधरा वर्ष नगरसेवक होते. श्री शिवदासजी मलेवार हे पाच वर्षे नगरसेवक होते आणि रजनीजी लांजेवार हे पाच आणि प्रशासकचे चार असे नऊ काळ नऊ वर्षे नगरसेवक होते. मग मग पंचवीस वर्ष गेले कुठे हो? कुठून पंचवीस वर्ष आले? हे सत्य आहे की एकदा माझे वडील नगरसेवक होते, दुसऱ्यांदा तो प्रभाग महिलांकरता राखीव झाला म्हणून माझी आई होती. आणि तेव्हा पहिल्यांदा माझे वडील नगरसेवक, दुसऱ्यांदा माझी आई नगरसेवक. आणि त्यावेळेस सुभाषजी कारंबरे आमदार होते, त्यांना वाटलं की बाबा याला जाणबुजून रोखण्यात आलं आहे, हा महिला वाद केला आहे, हा ओरडणारा माणूस आहे, हा सत्यप्रती बोलणारा माणूस आहे, म्हणून त्यांनी माझ्या वडिलांना कोऑपमध्ये घेतलं होतं. ते तीस तीन वर्ष निवडणूक लढलेले नाही. आणि त्यानंतर दोन वर्षे मी आणि मागे तर मी फॉर्म विड्रॉल केला ना, नवीन चेहऱ्याला संधी दिली ना, मग कुठले पंचायत वर्ष आले दादा? मी सांगितलं तुम्हाला की पंधरा वर्षे भिवरामजी मलेवार माझ्या वार्डचे नगरसेवक, पंधरा वर्षे विलासजी देशमुख माझ्या वार्डचे नगरसेवक, पाच वर्षे श्री शिवदासजी मलेवार माझ्या वार्डचे नगरसेवक आणि पाच आणि चार वर्षे श्री रजनीजी लांजेवार नगरसेवक. मग कुठला आला पंचेचाळीस वर्ष हिसाब? कुठले आपण आले पंचेचाळीस साल? काही खोटं बोलावं का हो? लढण्यासाठी मार्ग मोकळा आहे, सर्वांनी मार्ग लढण्याचा अधिकार आहे, लढा ना, पण असे खोटे आरोप लावून कशाला लढता?
भाऊ, अ, आपले काय स- सांगाल की म्हणजे आता आपण अ, निवडणुकीच्या रिंगणात आहात आणि आता आपल्याला काय वाटते की म्हणजे आपण जी लोकांची सेवा केली आणि आपल्याला काय वाटते की आपण म्हणजे किती म्हणजे असं म्हणजे एक ॲव्हरेज, फॉर एक्झाम्पल ॲव्हरेज म्हणजे आपण किती मताधिक्याने म्हणजे आपण अं, येत आहोत?
हो. हो. नाही, कसं आहे, मी येत आहो हा झाला ओव्हर कॉन्फिडन्स. मतदार बंधू भगिनी तुमचा निकाल लावतील ना, ते निर्णय देतील ना की कोण जिंकणार कोण हारणार म्हणून. आणि कसं आहे, तुमचा शेवटी निवडणूक म्हटलं की जीत आणि हार लागली आहे ना, तर काय मी एवढंच बोलतोय, मी निरंतर नऊ वर्षे प्रभागातील जनतेची सेवा केलेली आहे, संपर्क ठेवला आहे, अनेक त्यांचे कामात मी उपयोगी पडलो आहे. संजय गांधी, श्रावण बाळ, राशन कार्ड, अंत्योदय कार्ड, शासकीय दवाखाना सर्व त्याच्या कामात आलेला आहे. तुम्ही माझ्या घरासमोर एक बाई राहते, तिला विचारा की या राजेश देशमुखच्या घरी किती लोक कामा करता येतात, ती तुम्हाला सांगेल रोज रोज किती लोक माझ्या घरी कामा करता येतात, रडत येतात. मी त्यांचे काम करून त्याला हसत पाठवतो. माझे अनेक कार्य आहेत, मी केलेल्या कार्याच्या आधारावरच तेच लोक मला निवडून देतील याची मला हमखास खात्री आहे.
नवीन अ, य- युवक पिढींना, नवीन म्हणजे युवक आता जी नवीन आता म्हणजे भरपूर आता युवक आता म्हणजे रिंगणामध्ये आहेत, तर मतदारांचा कल हा युवकांकडे जास्त आहे, याचे काय सांगाल?
याबद्दल बोलू का मी? दारू, मटन आणि पैसा हा विकासाचा मुद्दा ठरू शकत नाही. तुम्ही दारू पाजून, मटन चारून, पैसा देऊन तुम्ही मतदारला आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहात. मला काही अडचण नाही. मी केलेले कार्य आणि मी निरंतर ठेवलेले संपर्क हाच माझ्या विजयाचा मार्ग आहे. माझे विरोधक असे सांगतात की माझा खूप मोठा व्यापार आहे. जसं मी सांगितलं, मी पंधरा वर्षे एस एन मोर कॉलेजमध्ये प्राध्यापक होतो. त्यानंतर माझी पत्नी तिथे परमानंट नोकरी करते, म्हणून मी माझी पन्नास नोकरी सोडली. पण तुम्ही म्हणता की माझा खूप मोठा व्यापार आहे, खूप मोठा व्यवसाय आहे. सांगा ना की तुमचा खरा व्यवसाय काय? खूप मोठे व्यापारी आहात तुम्ही ना, सांगा ना तुमचा व्यापार काय? प्रभागातील सर्व मतदार बंधूंना माहीत आहे तुमचा व्यवसाय काय आणि व्यापार काय. आणि मागील चार ते पाच वेळा नवभारत आणि लोकमत पेपरला तुमचा व्यवसाय काय याच्याबद्दल माहिती छापलेली आहे आणि हे सर्व मतदार बंधू भगिनींना माहीत आहे. पैशाच्या जोरावर दारू पाजणे, कमी वयाच्या पोरांना दारू पाजून ठेवणे, मटण चारणे, पैशाचा आमिष दाखवणे, याच्या बळावर तुम्ही निवडणूक लढत असाल तर तुम्हाला मुबारक. मी केलेल्या सेवेच्या माध्यमातून, मी केलेल्या कामाच्या माध्यमातूनच मी लोकांना वोट मागत आहे आणि मला खात्री आहे, मी केलेली कार्य, मी ठेवलेला संपर्क, मी लोकांच्या सुखादुःखात जाऊन धावणारा माणूस हाच आधार राहील मला निवडणूक जिंकण्याचा.
भाऊ, आपण न्यूज इंडियन हेडलाईनला आपण वेळ दिला याबद्दल धन्यवाद आणि पुढील वाटचालीस आपल्याला शुभेच्छा.
धन्यवाद.